दादरला ट्रेन चेंज करून वेस्टर्न ट्रॅकची गोरेगाव ट्रेन पकडली. आता आपण आलो आहोत जोगेश्वरी स्टेशनवर. स्टेशनच्या सगळ्यात शेवटच्या ब्रिजवरून, लास्ट ब्रिजवरून ईस्टला उतरायचं. रिक्षा स्टँडवरून पूनमनगरच्या रिक्षात बसायचं. हे आहे मीनाताई ठाकरे शिल्पग्राम जोगेश्वरी. आज मी आले आहे एका आर्टिस्टिक ठिकाणी. इथे शिल्पग्राम आहे, sculpture garden. Let us see, बघूया. आहे लहान मुलांसाठी प्ले एरिया. डस्टबिनसुद्धा आकर्षक वांग्याच्या आकारात आहे. आकर्षक आकर्षक नृत्यांची शिल्प आहे तिथे. नंदी बैलवाला, कथकली नृत्यातील आकर्षक पोज. आधीच्या काळात आपण लहानपणी सिनेमावाला आला, सिनेमावाला आला तो बघायचो, ते पिक्चर दाखवायचे, ते दाखवलं आहे. भरतनाट्यम नृत्य करणाऱ्या आकर्षक ललना येथे दिसत आहेत, स्त्रिया. गुजरातचे फेमस गरबा नृत्य, आकर्षक कोळी नृत्याचे अतिशय सुंदर पोजेस, खूपच छान शिल्प आहेत. महाराष्ट्राचे वैशिष्ट्य असलेले लावणी नृत्य ढोलकीच्या तालावर, अतिशय छान आकर्षक लावणी नृत्य. मी यांच्याबरोबर व्हिडिओ घेत आहे. महाराष्ट्राची स्पेशालिटी लावणी, टुणटुणे, ढोलक आणि नृत्यांगना. महाराष्ट्रातील लेझिम, सुप्रसिद्ध लेझिम नृत्य, ढोल ताशाच्या गजरात केलं जाणारं लेझिम. सुप्रसिद्ध कथकली नृत्यांगना, घागरी बनवणारे कलाकार, अगदी यथार्थ दर्शन, रिअलिस्टिक स्कल्पचर केले आहेत. सोनार खूपच छान दाखवलं आहे. लहान बाळाचं कान टोचणारे, सोन्याचे दागिने घडवणारे हे आहेत लोहार. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे ही आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर मातीकाम करणारे कुंभार दाखवले आहेत. ती बाई माती आणत आहे. इथे चिखल तुडवणारा मुलगा आणि सुंदर चाकावर हे घडे घडवणारे कुंभार, आकार देणारी कुंभारीण बाई इथे आपल्याला दिसत आहे. ही सर्व शिल्प पाहून मला फारच आनंद झाला आहे. डोक्यावर गरबा घेऊन नृत्य करणाऱ्या नृत्यांगना दिसत आहेत. वस्त्र विणणाऱ्या विणकरांचे अतिशय सुंदर शिल्प आहे.
येथे चांभार काम करणारे कुटुंब दाखवले आहे. चामड्यापासून चपला तयार करणारे चांभार. जुने खेळ विटी दांडू खेळणारी मुलं अतिशय आकर्षक पद्धतीने दाखवली आहेत येथे. बुरुड काम करणारे, टोपल्या विणणारे कलाकार दाखवले आहेत येथे. गावातील गप्पा मारणारे लोक इथे दाखवले आहेत, एकमेकांची विचारपूस करणारे. शिल्पकारांची शिल्प. खेडेगावातील काही शिल्प इथे दाखवली आहेत. येथे परिटीण दिसत आहे, कपडे धुणारे धोबी. वंदे मातरमच्या तालावर नाचत आहेत कारंजे. वंदे मातरम. आपणा सर्वांचा अन्नदाता शेतकरी, त्याचे अप्रतिम शिल्प आणि बैलजोडी, शेतात काम करणारा, नांगरणारा शेतकरी येथे दाखवला आहे. अप्रतिम शिल्प आहे. त्याच्याबरोबर त्याचा कुत्राही चालला आहे. गावाच्या पारावर बसलेले लोक, तसेच न्हावी दाखवला आहे इथे आणि हे सगळे वाट बघत आहेत दाढी करण्यासाठी. जोगेश्वरी येथील मातोश्री मीनाताई ठाकरे हे शिल्पग्राम उद्यान अतिशय सुंदर आहे. डोळ्यांचं पारणं फेडणारी शिल्प येथे आहेत आणि आपला सांस्कृतिक ठेवा अतिशय सुंदर रीतीने जतन केला आहे. तर आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागत आहोत. बाय.